मजा आहे. अरे काय खातोय? कुणाकडे घेऊन चाललायस? हा, नवरदेवाकडे.
मायरा, तुझं मायरा.
नमस्कार मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि पहिला ब्लॉगची सुरुवात करतोय वेदच्या अन्नप्राशांपासून आणि त्याची कालपासून आम्ही तयारी करतोय आणि त्याची एक छोटीशी झलक तुम्हाला दाखवतो. चला आत बघू आपण. ही बघा, जेवणासाठी लागणारी पावभाजीची तयारी. ह्या अन्नप्राशनासाठी वेदचा चुलत भाऊ आदित्य आला आहे सांगलीवरून आणि खास बैल घेऊन आला आहे, कारण हा अन्नप्राशन बैलगाड्यांचा थीमवर आहे. आपण जे बैलगाडीत दाखवणार आहोत की सगळे खाऊ घेऊन जात आहेत आणि आम्ही ह्याची तयारी 2 दिवसापासून करतो आहे, कारण हे करायला खूप सारे बिस्किट्स लागले, कार्डबोर्ड्स लागले, जे की खाण्यापासून आम्ही बनवलेलं आहे की अन्नप्राशन असल्यामुळे. ह्या कार्यक्रमासाठी आम्ही आणले खरी झेंडूची फुलं आणि खरी केळीची पानं, जेणेकरून डेकोरेशनला एक वेगळाच अनुभव येईल.
असं चाक लावून.
लाव तू, मला दाखवू नको, करून दाखवतो, करून टाक.
पटपट कर रे आदू, एवढा वेळ नाही आपल्याकडे.
हे लाव तुझे.
झोपलाय बैल, झोपल्यासारखं झोपलाय. व्हिडिओ
एकच काम केलंय पण मोठं काम केलंय गणूने.
रेडी आहे का? आपली काम लय रॉयल असते, रॉयल काम करी.
अच्छा.
डेकोरेशन पूर्ण झाल्यावर केळीच्या पानांना हलक्या हाताने आम्ही तेल लावून थोडं ते पुसले, जेणेकरून तेल चकाकेल आणि फोटो किंवा तुम्ही व्हिडिओ काढाल तर त्याला एक चांगला वेगळा इफेक्ट येईल.
कुठं पाहुणे आलेत, पाहुणे सगळेजण.
सगळे विचारतो,
हे बघा, आता रेडी झालेलं आहे सगळं.
सगळे विचारू.
आता वेदची आंघोळ करायची आहे. पाहुण्यांसाठी आम्ही पावभाजी बनवणार आहे आणि त्याची खास थीम आम्ही ठेवली आहे,
तुला मारताना हे केलं असतं ना लोणचं,
बैलगाड्याची थीम बनवली.
काय करायचं सांगा.
त्याला चिंच भिजवली असती तर लई चटचट झाला.
हे सगळे कामं करून आहेत ना, आता बसले आता कामं करत.
अजून सुद्धा चिंच भिजवायची 10 मिनिटं मिक्सर मध्ये टाक चिंच.
हे डेकोरेशन काल रात्रपासून करतोय आम्ही. वेद,
काय चाललंय?
चालतं की.
ही सगळी मंडळी जमा झालेली आहेत.
हो, आता सगळं चोळून घेणार बघ कसं एकदम असं चोळून घेतो ना, बस त्याला वाटतं सगळं एकदम टेन्शन नाही.
पिल्लू, पिल्लू इकडे बघ. एवढे सगळे तुम्ही एंटरटेनला असल्यावरती तो काय
काय काय गावात जीभ बघ कसं बोळक बघा बोळक.
पाय धर, पाय धर, सरळ धर, सरळ.
जीभ बघा, जीभ बघा, जीभ बघा.
मला सांगणार आहे.
वेद, मजा येते तुला.
पण नाही म्हणते ना, ते नाही म्हणते.
बघ तुला बाकीचे सगळे एंटरटेनमेंटला तो बघ, सगळे एंटरटेनमेंटला आले.
त्याला वेगळा गोंधळ झाला.
वेदची आंघोळीची तयारी.
थांब राम, त्याच्याकडे बघ, इकडे बघ. हा
पिल्लू.
भारी वाटते त्याला.
तुला काय आणायचं मग दुसरं काय? गोड नाका सगळं आणलंय माणूस.
बस खाली, खाली बस, खाली बस.
बोट धर की, बोट धर की असं.
दिसणार नाही ग.
डोळ्यावर डोळे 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 तुझ्या वरती घे, वरती घे.
डोळ्यावर झाकणा.
अरे आवडतंय बाळाला, आवडतंय.
बास बास आता बास, लई झालं.
आता ए पूजा,
ए नानू, नानू,
असं नाही ग.
ए थांबे, वरनं टाका, वरनं वरनं टाका.
नानू, इकडे बघ, इकडे पिल्लू पिल्लू.
पिल्लू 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 पिल्लू, या ग ग ग पिल्ला. मम्मी वरनं टाक. पिल्लू इकडे इकडे, पिल्लू इकडे, पिल्लू.
नाही नाही, काय करत नाही, लय ऍक्शन देतो अगं ते, ऍक्शन लय देतो ते, माहितीये तू.
मम्मी इकडं, मम्मी इकडं,
आता गेली तू घरच्या टायमाला. थांब, नको ना. ए नको, काय बरोबर देतो ते बघा, ते ऍक्शन बघा.
पिल्लू इकडं.
ए वेद, वेद, आंघोळीला हावरा.
काय काय चोप सोपं वाटलं मला, सोपं वाटलंय का
ए वेद, काय खातोय?
मामा? सोपं वाटलंय.
कुणाकडे घेऊन चाललायस? हा, नवरदेवाकडं. जोपर्यंत वेद नटून थटून तयार होतोय तोपर्यंत आम्ही बाहेर मी मांडायला सुरुवात केली आणि ह्या थीम वापरलेले बैलगाड्याची, त्यात मागे गाडा होता आणि त्या गाड्यामध्ये भरपूर कप्पे होते. ते कप्पे खाऊने भरायला सुरुवात केली. कोणी गोड आणलेले, कोणी चिप्स वगैरे आणलेले, कोणी चॉकलेट्स, कोणी सुकामेवा, कोणी बेकरी प्रोडक्ट्स आणलेले. हे सगळे आम्ही खाऊ मांडायला सुरुवात केली तिथे. आणि आज वेद 56 भोग सगळ्या गोष्टी खाणार होता आणि तेच बघायचं होतं सगळ्यांना आतुरतेने होतं की काय काय गोष्टी खातो. आणि हा डेकोरेशन अजून आकर्षक दिसण्यासाठी आम्ही एक लढवले आणि ठरवलं की त्याचे जे इनिशियल वर्ड आहे व्ही, तर व्हीमध्ये त्याचं डेकोरेशन करून पाचही बैलगाड्या त्यात बसवायचे, जेणेकरून एक चांगला आकार भेटेल डेकोरेशनसाठी आणि ते फोटोसाठी किंवा व्हिडिओसाठी एक चांगले दिसेल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
असंच भारी दिसते. ही फुलं वेगळी पाहिजे होती.
आपण तो बसणार आहे तिथे टाका ना मग.
हे वेद, माझा राजा तयार, मस्तपैकी मराठा ड्रेस घालून नटून तटून तयार वेद. आणि ह्याच्यासाठी सगळे मंडळी जमा झाले होते, त्याचे काका काकू आजी आजोबा मावशी वगैरे.
यायची का नाही?
त्याला आता
बिस्किट द्या.
हात मारायचा त्याला.
ए.
नाही खाणार नाही, नुसतं हातात द्या, हातात द्या त्याला.
नाव काय तुझं?
हे नाव सांगा, तुमचे नाव सांगा.
मायरा. तुझं? मायरा.
हे काय पाहिजे?
ए, ताई, त्यांना
काय आवडलं तुम्हाला?
काय घ्यायचं?
काय आवडलं?
ऐक ना, ए, बाई, 2 मिनिटं त्याचा एक व्हिडिओ, एक शॉर्टचा व्हिडिओ होते.
घ्या घ्या घ्या, खाऊ दे खाऊ दे.
वेदला मोकळं सोडल्यावर वेदला काय खाऊ आणि काय नाही कळत नव्हतं, पण त्यांना ताव मारला. सुरुवातीला जे दिसत होतं चिप्स, त्याला सगळं काही खाऊशी वाटत होतं. मग प्रत्येकजण त्याला येऊन काही ना काही भरवून जायचे आणि तो मस्त आनंद लुटायचा ह्या गोष्टी.
नाही घेऊ दे, काय पाहिजे ते खाईल.
खात बसले. इथे तोडलं, त्यांनी तोडलं. चिप्स काढा त्याच्या.
आणि सगळ्यात शेवटी सगळे बसलो आम्ही आणि जेवढं खायला होतं ते सगळेजण त्याचा आनंद घेऊन सगळेजण काय जे आवडेल ते घ्यायला लागले. कोणी डब्यात भरायला लागलं, कोणी खिशात भरायला लागलं आणि अशा तऱ्हेने आम्ही त्याचा मस्तपैकी अन्नप्राशनचा कार्यक्रम संपन्न केला. Thanks for watching all of you. असेच व्हिडिओ बघत राहा, असेच नवीन नवीन गोष्टी आम्ही अपलोड करत राहीन.